हॅलो गाईज, कसे आहात गाईज? ही माझी मावशी आहे. आप मी प्रॅक्टिकल आलो. पप्पा, मी आवडते नाही.
खायचा.
हा, तुझी कोणता आवडत द्यायचा? हे पण का नाही, हे पण का नाही.
काय पाहिजे बाळा तुला?
कच्चे भाज्या.
ते पिझ्झा?
हा.
किती पिझ्झा खायचे तू?
हा. कोणतं पेटी का नाही?
मी पण हा खाणार.
हे का नाही?
खाणार हो.
हे का नाही?
हा पण.
हा, पण मी हे का नाही?
हा. तो खायचा तुला?
हा.
तो खाऊ.
आणि ज्यूस?
तर ते दे.
माझ्याकडे बघ ना. आणि तू दाखव आता.
आईच्या.
ऑर्डर दे म्हणा.
औ दे.
ऑर्डर दे.
खूप आवडते बच्चीच्या. खूप आवडतो पेक्षा मला.
ईशा, काय करते तू असं?
असं काही नाही.
हे योगा इथे सुरू आहे तुझं योगा?
हा. मी आवडीत आली.
कंटिन्यू करा.
चिकनचे पीस काय खा.
वाव, खूप नामी आहे.
हा, ते नाही घेतलं. थांब थांब थांब, चटका बसेल, थांब. आईला दाखव.
होय होय.
खा.
हा, आता हे खा.
तुझा दंड घेणार.
पूर्ण उचलून खा ना.
पहिल्यांदा आणलं बघ. असं कर.
स्माईल. हा हा हा.
Thank you guys. Bye bye. आम्ही घरी जातो. Good night. पुढचे बाबतीत तू बुतू.